नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो. 5वी ते 12वीपर्यंतचं आपण संपूर्ण ॲनिमेटेड सिलेबस आपण घेतलेला आहे मुलांसाठी. हे सगळं ॲप्लिकेशन आणि उद्या जर समजा आम्ही 50-50 पुस्तकं जरी आपल्यासाठी दिली म्हणजे मुलगा हुशार झाला का? नाही. त्यासाठी आपल्याला ॲक्टिव्ह पालक म्हणून घरातलं वातावरण कसं असायला पाहिजे, मुलांना शिस्त आणि गुणवत्ता कशी वाढेल यासाठी आपल्याला काय काय काम करावं लागणार आहे. या व्हिडिओ सिरीजमधला पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे घरातील शांत कोपरा म्हणजे शिक्षणाचं मंदिर कसं, हे समजून घ्यायचं आहे. आता प्रत्येक वेळेस मुलं जे आहेत ना तर ते वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास करतात. कधी गादीवर बसून करतात, कधी खाली बसून करतात, कधी झोपून वगैरे करतात, कधी लिखाणाचं काम असेल तर टेरेसवरती जातात, कधी दुसऱ्या रूममध्ये जातात. आपल्याला तसं नाही करायचं. इथून पुढे अभ्यासाची जागा जी आहे ना तर ती निश्चित करायची आहे. जसं आपल्या घरात देवासाठी एक खास जागा असते ना, मंदिर आपलं जे आहे तर ते देवाचं एका ठिकाणी विशेष ठिकाणी असतं ना, तर त्याच पद्धतीने मुलांच्या भविष्यासाठी एक शांत अभ्यासाचा कोपरा आहे का, शांतपणे अभ्यास करू शकतील अशी जागा आहे का, असं अभ्यासाचं मंदिर आहे का? नसेल तर आपल्याला ते बनवायचं आहे, असेल तर त्यामध्ये आणखी आपल्याला काय करायचं आहे, सुधारणा करायची आहे. हा व्हिडिओ जो आहे तर तो यावरच असणार आहे. वातावरण कसं व्यक्तिमत्व घडवतो हे देखील समजून घेऊया. बघा, अभ्यासासाठी शांत आणि निश्चित जागा जर असेल, व्यवस्थित स्वच्छ काटेकोरपणे जागा असणं हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर अभ्यासाच्या टेबलवरती म्हणा किंवा अभ्यासाची जी जागा आहे तिथे ते सगळे पुस्तकं जे आहेत तर ते अस्ताव्यस्त आहे, बॅग कुठे आहे, पेन कुठं, सगळं काही कुठं. रोज जर डेलीच्या डेली पुस्तकं व्यवस्थित जर स्टॉक करून ठेवलेले असतील, एकावर एक व्यवस्थित मागे पुढे न होता व्यवस्थित करून ठेवलेले असतील, म्हणजे त्या घरातील विद्यार्थी आणि पालक यांच्यात शिस्त आहे असा अर्थ काढला जातो. नाहीतर कुठेही पुस्तक कसेही पडलेले असतील म्हणजे शिस्तीचं काम नाही. आता जिथे मुलांचं लक्ष न वळता केवळ शिकण्याकडे जात असेल ना तर ती जागा निश्चितपणे अभ्यासाचं मंदिर असते. ही जागा म्हणजे मुलाला लर्निंग सिग्नल देते. जर ती अभ्यासाची जागा स्वच्छ असेल, अभ्यासाची जागा जी आहे नीटनेटकी असेल आणि डेली एकाच ठिकाणी अभ्यास केल्यानंतर विद्यार्थ्यांना काय आहे की केलेला अभ्यास दीर्घकाळ लक्षात राहतो आणि लर्निंग एक्सपिरियन्स जो राहतो तर तो खूप चांगला असतो आणि लर्निंग सिग्नल येतो विद्यार्थ्यांना. शरीर आणि मेंदूला सांगणारी जागा जी आहे ना तर ती तयार करायची आहे. इथे शिकायचं आहे असा एक सटल मेसेज 21 दिवसाच्या आपल्या या काय म्हणता येईल की शिस्त आणि गुणवत्ता लावण्यासाठी ही जी आपण 21 दिवसाची ही जी यंत्रणा राबवणार आहे तर यामध्ये विद्यार्थ्यांच्या मेंदूला हा मेसेज जातो. अभ्यासाचा कोपरा म्हणजे काय, अभ्यासाची जागा म्हणजे काय, एक छोटासा टेबल, खुर्ची, एक लॅम्प असेल, लाईट असेल आणि गरज नसते महागड्या सेटअपची. एक छोटासा टेबल खुर्ची जरी असली तरीही चालेल. मांडी घालून बसून खाली जमिनीवर बसून अभ्यास करत असाल तेही अप्रतिम आहे.
याच्यासाठी काही खूप महागड्या सेटअपची गरज नाही आहे आपल्याला की फार प्रशस्त टेबल, खुर्ची, चेअर, आराम चेअर वगैरे अशी काही गरज नाही. कुठेही बसून एका ठिकाणी रेग्युलर अभ्यास केला पाहिजे, जागा चेंज नाही झाली पाहिजे. भिंतीवर केवळ वेळापत्रक आणि स्टिकर असायला पाहिजे, पॉझिटिव्ह लर्निंग रिमाइंडर असायला पाहिजे. ना आता 21 दिवसाचा आपला जो अगोदरचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये सर्वप्रथम पालकांनी विद्यार्थ्यांकडून 21 दिवस आपण कोणत्या विषयाचा कोणत्या दिवशी किती वेळ अभ्यासक्रम करणार आहोत याचा एक संपूर्ण विस्तृत वेळापत्रक विद्यार्थ्यांकडून बनवून घेणं गरजेचं आहे. कारण वेळापत्रक नसेल ना तर तुम्ही काय अभ्यास करता, कोणत्या वेळेला काय करताय याला काय अर्थ नाही आहे. तुम्ही जर एखाद्या बॉडी बिल्डरला विचारलं का रे बाबा तुझी बॉडी कशी बनली, तो सांगणार आहे का अरे मला काय माहिती नाही, मी कधीही उठायचो, कधीही खायचो, कधीही प्यायचो आणि बस मी झोपायचो फक्त आणि माझी बॉडी बनली, म्हणणार का तो? नाही. सगळ्यांना माहिती आहे की बॉडी बनवणारा जो माणूस आहे तो किती मेहनत करतो, म्हणूनच तर ज्यांची बॉडी आहे ना त्यांची इज्जत केल्या जाते. तुम्ही विचारा या आयुष्यामध्ये कोणी जर सक्सेस झालं असेल की तुम्ही एवढे मोठे कसं काय झालात, ते कधी सांगणार आहे का मला काय माहिती नाही यार, मी बस असं असं करत गेलो, एक दिवस मला काहीतरी सोन्याचा अंडा सापडला आणि मी मोठं झालो, असं म्हणणार आहेत का ते? बिलकुल नाही. त्यांना माहिती आहे की त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केलेला आहे, कशा पद्धतीने डेली त्यांच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत, चांगल्या हॅबिट्स डेव्हलप केलेल्या आहेत, तेव्हा कुठं ते यशस्वी झालेले आहेत. म्हणूनच तर आज त्यांची इज्जत होते, म्हणूनच तर त्या बॉडी बिल्डरची इज्जत होते. तर त्यासाठी बॉडी बिल्डरने एका स्पेसिफिक गोल ठेवलेला आहे समोर, त्याने स्पेसिफिक पद्धतीने डाएट केलेली आहे, स्पेसिफिक पद्धतीने वर्कआउट केलेला आहे, स्पेसिफिक पद्धतीने त्याची दिवसाची काय म्हणेल की दिवसाची त्याच्या हालचाली होत्या. त्याच पद्धतीने आपल्याही आयुष्यामध्ये गोल असलं पाहिजे, त्या गोलच्या दिशेने आपल्याला एक एक पाऊल ठेवता आलं पाहिजे. यासाठीच ही आपण काय करत आहोत, 21 दिवसामध्ये विद्यार्थ्यांना शिस्त आणि गुणवत्ता याची गोडी लागावी यासाठी करत आहोत. मग त्याच्यासाठी वेळापत्रक असणं गरजेचं आहे. वेळापत्रक नसेल तर काहीही खरं नाही. वेळापत्रकामध्ये एका साईडला नाव, ठीक आहे, विषयाचं नाव किंवा रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, then मग वेळ आणि कोणत्या विषयाचा किती वेळेस अभ्यास करणार आहे, 21 ते 22 मिनिटं अभ्यास करायचा हे तुम्हाला सांगितलेलं आहे. ना आता मोबाईल फक्त हा जो आहे ना तर अभ्यासासाठी द्यायचा, डिस्ट्रॅक्शन आपल्याला काय होईल जेवढं होईल तेवढं टाळायचं आहे. तर मुलांनी जर समजा 1-1.5 तास अभ्यास केला आणि नंतर लागला तो रील्सवरती 15-20 मिनटं, तर जो अभ्यास केलेला तो निघून जाईल आणि बस राहील काय की फक्त त्या रील्सच्या गाणे वगैरे ते राहतील. त्यामुळे आपल्याला डिस्ट्रॅक्शन जे आहे तर ते कमी करायचं आहे. TV जे आहे ना, TV completely बंद असायला पाहिजे. स्पेसिफिकली जर मुलगा तुमचा 9वी, 10वी, 11वी, 12वी या 4 वर्गाला असेल, स्पेसिफिकली 11वी 12वीला जर कोणी असेल तर मी तुम्हाला म्हणजे एवढं कंपल्सरी सांगेल की घरातला TV जो आहे तर तो बंद असायला पाहिजे. मोबाईलमधलं इंस्टाग्राम देखील तुम्ही अनइन्स्टॉल करायला पाहिजे. आई वडील म्हणून आपल्याला मुलांसाठी तेवढं करायचंच आहे, ठीक आहे. तर या गोष्टी जर पाळल्या तर विद्यार्थ्यांना काय म्हणता येईल की अभ्यास करायची गोडी लागते. आता अभ्यास करायच्या जागेचे फायदे काय आहेत बघा, मुलांच्या लक्षात ठरतं, मुलांच्या काय म्हणेल की सेंट्रल प्रोग्रामिंग होते की ही वेळ आणि ही जागा जी आहे ना ही अभ्यासाची आहे. मन शांत होतं आणि रुटीन तयार होतं. त्या जागेकडे पाहून ऑटोमॅटिकली विद्यार्थ्यांना काय होतं की अभ्यासाची गोडी लागते. ठीक आहे. Then अभ्यासाची गती वाढते आणि चिडचिड होत नाही. मुलांना कळून जातं की हा बाबा आता आपलं सगळं काही आहे, अभ्यास आहे, येऊन आपल्याला अभ्यासच करायचा आहे. आईवडील आपल्यासाठी मेहनत करतात, ते त्यांचं त्यांचं काम करत आहेत, आपल्याला आपलं आपलं काम करायचं आहे. ठीक आहे. तर ही जाणीव जी आहे ना तर ती खोलवर मुलामध्ये रुजली पाहिजे आणि ती मोठी झाली पाहिजे. मुलांना ओनरशिप वाटते, ही माझी लर्निंग स्पेस आहे. मुलांना ना तर त्या जागेविषयी प्रेम देखील व्हायला लागतं की ही माझी जागा आहे, इथं मी अभ्यास करणार आहे. आणि एकदा मालकी हक्क समजा काही गोष्टीवरती मेंटली का होईना पण जर तो दिसायला लागला ना की प्रत्यक्षात देखील मग ते अनुकरण होतं आणि मोठमोठाले यश जे आहे तर ते इझी वाटतात. मुलांना सिग्नल मिळतो त्या जागेमुळे की ही जागा अभ्यासासाठी आहे. मेंदूला स्थिरता आणि सवय लागते. मेंदू जो आहे ना तर तो स्टेबल होतो. मुलं चिडचिड करत नाही, हेवा देवा करत नाही, खेळायला जाणं वगैरे ह्या त्या गोष्टी ठीक आहे, मुलं खेळतात वगैरे करतात, त्यांना खेळूही द्या, पण त्या जागेचा तो परिणाम असतो की त्या जागेमधून त्यांना ती एनर्जी मिळते की खेळून आला ना तर आता अभ्यासच करायचा आहे किंवा अभ्यास करायचा आहे नंतरच खेळायला जायचं आहे ना, तर ती देखील एनर्जी त्या जागेतून मिळत असते. शिस्तबद्धपणा आणि रुटीन निर्माण होतो, हेच तर महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या मुलांना शिस्त तयार करायची आहे आणि डेली रुटीन करायचं आहे. म्हणजे हप्त्यातून एक दिवस अभ्यास केला म्हणजे झालं का? नाही. रोज फक्त 5 मिनिट अभ्यास केला म्हणजे झालं का? नाही. डेली कमीत कमी 1.5 ते 2 तास विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास म्हणजे लिखाण काम नव्हे. Let me repeat, अभ्यास म्हणजे लिखाण काम नव्हे. लिहिणं, इकडचं कॉपी इकडचं पेस्ट करणं, इकडचं पाहणं आणि इकडचं लिहिणं, ज्या गोष्टीमध्ये माणसाचा मेंदू ऑफ होतो, बंद होतो, इकडचं पाहणं आणि इकडचं लिहिणं यात नवीन काही शिकणारा नाही आहे, मेंदू ऑफ होतो, त्या गोष्टीमधून माणूस कधीही नवीन काही शिकू शकत नाही. म्हणून लिखाण काम जे आहे ना तर ते खूप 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 कमी असायला पाहिजे, माझं असं मत आहे. माझं म्हणजे मुलांनी कन्सेप्ट ज्या आहेत ना तर त्या समजून घेतल्या पाहिजे. जर इथं असेल ना तर इथे लिहिण्यात कधीही प्रॉब्लेम येणार नाही. जर इथं असेल ना तर बोलण्यात, सांगण्यातही कधी प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून इथं आपल्याला जे नॉलेज आहे, ज्ञान आहे, अभ्यासक्रम जो आहे तर तो इथे भिनवायचा आहे, त्यासाठी काम करायचं आहे. डिस्ट्रॅक्शन कमी होतात आणि लक्ष अभ्यासाकडे वाढतं. जागेवरती जर समजा आपला विश्वास जर असेल तर मग काय होतं की विद्यार्थ्यांना अभ्यास करायला आवड होते. पालकांनी काय करावं बघा, रोजदा एकदा तरी दिवसातून काय आहे की 15 ते 20 मिनिटं सुरुवातीचे 21 दिवस जे आहे ना तर त्या पालकांनी त्या जागेवरती विद्यार्थ्याच्या बाजूला बसून तो काय करत आहे काय नाही, सहप्रवासी म्हणून काय करायचं आहे की त्याच्यासोबत काय अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आज काय शिकलास असं विचारून संवाद वाढवायचा आहे. आज काय झालं शाळेमध्ये, मराठीचं काय झालं, इंग्रजीचं काय झालं, भलेही आपल्याला काही कळत नाही, आपल्याला गरज आहे संस्काराची. आमचे एक पॅरेंट आहे, आजी आहे, वाघमारे आजी, आई वडील जे आहेत ना तर ते शिक्षित आहे, चांगलं शिक्षण झालेलं आहे, पण संस्काराची किंमत जी आहे ना तर त्या आजीकडून मला कळाली. आजीने काय सांगितलं की ज्यावेळेस मी त्यांच्याकडे व्हिजिटला गेलो की आजी 21 दिवस तुम्हाला मुलांचा अभ्यास करून घेता येईल. मग आई आणि वडिलांनी सांगितलं की आजी कसे घेतील सर, आजीला स्वतः वाचता येत नाही, लिहिता येत नाही, मग त्या कसा अभ्यास घेऊ शकतात, आम्ही दोघं ड्युटीला आहोत, नोकरी करतो, आम्ही नाही करू शकणार. आजीने त्यावेळेस एक फार सुंदर वाक्य बोललं, बघा अभ्यास करून घ्यायसाठी ना तुम्हाला काही आलंच पाहिजे याची गरज नाही, गरज आहे फक्त संस्काराची. आजीने ते सांगितलेले शब्द माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत आणि तुमच्यासाठी आहे. लिहिता वाचता जरी नाही आलं चालेल, पण संस्कार काय सांगतात की संध्याकाळ झाली आपल्या मुलाला मुलीला अभ्यासाला घेऊन बसवणे आणि पाठराखण करणे आणि पाठीवर शाबासकी देणे. ठीक आहे बाळा, वाचून दाखव मला, अरे वा खूप छान. 2-4 शब्द त्यांच्यासोबत जर बोलले, संभाषण केलं ना तर मुलं काय होतात की आईवडिलांसोबत म्हणा की घट्ट होतं नातं आणि मेहनतीवर त्यांचा विश्वास तयार होतो, देवावरती विश्वास तयार व्हायला लागतो. ज्यांचा देवावर विश्वास आहे, मेहनतीवर विश्वास आहे, त्यांचा स्वतःवर देखील विश्वास आहे. आणि हीच तर त्यांच्यात एक जाणीव करून द्यायची आहे की ते आयुष्यात स्वतःवर जर विश्वास असेल तर आयुष्यात ते कुठल्याही कठीण प्रसंगाला सामोरे जाऊ शकतात आणि जे पाहिजे ते निश्चित वेळेमध्ये ते काय करू शकतात, हासिल करू शकतात, यशस्वी होऊ शकतात. हा एक बेधडकपणा, जबाबदारपणा जो आहे तर तो आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये विणवायचा आहे. त्या जागेचं जे आहे ना तर त्या जागेमध्ये काही मोटिवेशनल कोर्स म्हणा किंवा सर्टिफिकेट लावा, अभिमान विद्यार्थ्यांचा आपल्याला वाढवायचा आहे. Then reward system देखील आपल्याला इम्प्लिमेंट करा. 7 दिवस झाला, संडे आला की काही सरप्राईज पार्टी, ट्रीट वगैरे जे आहे तर ते चला आपण काहीतरी फिरायला जाऊ, काहीतरी स्पेशल डिश वगैरे खाऊ, राईट. मुलांना हे आवडतं, मग हे त्यांच्यासाठी वेळ घालवणं आहे. अनुभवाचे बोल सांगतो, एक घर होतं जिथं TV चालू असताना मुलगा अभ्यास करायचा आणि दुसरं घर जिथं दररोज 6 ते 7 ही शांत वेळ ठरलेली असायची. आणि दुसऱ्या एका घरामध्ये, पहिल्या घरामध्ये रोज TV चालू असायची, मोबाईल चालू असायचे, आईवडील सांगायचे की तू तुझा तुझा अभ्यास कर. आणि दुसऱ्या घरामध्ये TV बंद, मोबाईल बंद आणि त्या मुलासोबत काय की आईवडील देखील अभ्यासामध्ये त्याला मदत करायची किंवा त्याच्यासोबत थांबायचे. तुम्हाला काय वाटतं की कुठल्या विद्यार्थ्याचा अभ्यास चांगला झाला असेल, कुठला विद्यार्थी आयुष्यात सक्सेस होऊ शकतो? पाया आहे ना, पाया मजबूत करायचं काम आहे आईवडिलांचंच आहे. शाळेमध्ये फक्त 4-5 तासासाठी असतात मुलं, पण घरी 24 तास असतात, राईट. तर त्यामुळे आपली सगळ्यात जास्त जिम्मेदारी आहे हे ओळखूनच आपल्याला काय करायचं आहे, इथून पुढे मुलांच्या सवयी बदलण्यासाठी आपल्या देखील सवयी बदलायच्या आहे. 3 महिन्यांनी ज्यावेळेस त्या दोन्ही पालकांचं अवलोकन केलं, दोन्ही विद्यार्थ्यांचं, तर ज्या घरामध्ये मोबाईलचा वापर कमी होता, अभ्यासाच्या वेळेत TV बंद होती, त्या मुलांचा जो परिणाम आहे किंवा जो रिझल्ट आहे तर तो ऑफकोर्स चांगलाच होता. यात काही खूप काही नाविन्यपूर्ण ऐतिहासिक सांगतो असं काही नाही, हे सत्य सांगत आहे. कारण अभ्यास हे जे आहे ना, तर ही जी जागा जी आहे ना तर ती महत्त्वाची असते आणि पालकांचा सहभाग देखील हा काय आहे खूप महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा, आपण देवासाठी जशी घरात जागा ठेवतो तर आपल्या मुलांच्या भविष्यासाठी एक अभ्यासाची जागा तयार का करू नये?
ठीक आहे, तर आजच घरातला एक कोपरा निवडा, एक जागा निवडा, तिथून तुमच्या मुलाच्या यशाची सुरुवात होऊ द्या. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही या नंबरवरती देखील पोहोचवू शकता. विद्यार्थ्याबाबत जर तुम्हाला काही शंका कुशंका असतील किंवा आणखी हॅबिट्स किंवा सवयी जर डेव्हलप करायच्या असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉल देखील करू शकता, यावर देखील कॉल करू शकता आणि त्यामध्ये एक फॉर्म देखील आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरती देखील तुम्ही तुमचं मत नोंदवू शकता. चला आजच्या पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.